महत्वाचे नेते आहेत ते उद्धव ठाकरेंची भेट घेत आहेत कुठेतरी एक राजकारणामध्ये कोण कुणाच्या भेटी घेत असत ते आज नाही पहिल्यापासूनच आहे त्याच्या बाबतीमध्ये शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस किंवा भाजप त्या पक्षाच्या बद्दल इकडची उमेदवारी कोणाला मिळणार त्याची चाचपणी ज्यावेळेस एखाद्यानी केली असेल त्यावेळेस एखाद्याला वाटत असेल कि बाबा काहीच ना खासदार व्हायचंय इकडं आपल्याला तिकीट नाही मिळणार मग तिकडे मिळेल का या हेतूनी पण काही जण गेले असतील माझं आणि त्यांचं काही संभाषण झालेलं नाहीये परंतु मी संजोग वाघिरेचा आणि उद्धव ठाकरे साहेबांचा सा फोटो दोघांचा सा एकत्रपणे बघितलेला आहे मला मी नंतर ते इथं आल्यानंतर त्यांना त्या बाबतीमध्ये विचारेन परंतु प्रत्येकाला व्यक्ती स्वातंत्र्य मत स्वातंत्र्य आणि जर अशा पद्धतीनं कोणाला घेऊन काही करणार असतील तर याचा अर्थ समोरच्या महाविकास आघाडीला उमेदवार पड नाही म्हणून आता इकडचे वेगवेगळ्या वेग भागातले उमेदवार घेण्याचा प्रयत्न चाललाय काय मला माहित नाही